नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. निवृत्तीचे वय साठ करण्याची राज्य कर्मचाऱ्याची मागणी. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगे कडून. सरकारी कर्मचाऱ्याचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ वर्ष करण्याच्या मागणीसाठी कर्मचारी संघटनांनी पुन्हा आक्रमक भूमिका घेतल्याची दिसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. याबाबत निर्णय घेण्यास सरकारला होत असलेल्या विलंबामुळे कर्मचारी व अधिकाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजीची भावना असून प्रसंगी आंदोलन छेडण्याचा इशारा या निवेदनाद्वारे मुख्यमंत्र्यांना देण्यात आलेला आहे. राज्यमंत्री अधिकारी महासंघातर्फे राज्यमंत्री अधिकारी महासंघातर्फे नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात त्यांनी राज्य सरकारच्या कामकाजाला गाडा हाकणाऱ्या प्रशासनात एकूण सात लाख एकोणीस हजार मंजूर पदापैकी विविध संवर्गातील दोन लाख पंच्याहत्तर हजार म्हणजे पस्तीस टक्के पदे रिक्त असल्याची बाब अधिकारी महासंघाने निदर्शनात आणून दिलेली आहे. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष केल्यास तातडीचा आर्थिक भार कमी होऊन शासनास सद्यस्थितीत दोन वर्षापासून केवळ शासकीय नोकरांच्या निवृत्ती लाभपोटी द्यावयाची पंचवीस हजार कोटी रुपये इतकी रक्कम राज्याच्या विकासाकरता तातडीने उपलब्ध होईल. प्रशासकीय यंत्रणा अधिक सक्षम करण्यासाठी अनुभवी अधिकाऱ्याची सेवा देखील उपलब्ध होईल. सद्यस्थितीत भरभराटीत जागा रिक्त असल्यामुळे अतिरिक्त कामाच्या बोजामुळे अधिकारी संवर्ग अधिकच त्रस्त आहे. त्यांचा प्रशासकीय उत्पादकतेवर तसेच रुग्णसेवेवर विपरीत परिणाम होत आहे. निवृत्तीचे वय वाढवून तातडीने प्रशासकीय मनुष्यबळ टिकवण्यासाठी कोणतीही निर्णयात्मक भूमिका घेण्याचे शासन वर्षानुसार जाणीवपूर्वक टाळत आहे. यामुळे कर्मचारी व अधिकाऱ्यांमध्ये कमालीची अस्वस्थता आणि आणि आंदोलनात्मक भूमिका निर्माण करणारी असल्याचे या निवेदनात स्पष्ट करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र शासनातील चतुर्थ श्रेणी आणि अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांचे सेवानिवृत्तीचे वय सध्या साठ वर्ष आहे, तर केंद्र शासनातर्फे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून तसेच पंचवीस घटक राज्यामध्ये देखील साठ वर्ष आहे. महाराष्ट्र राज्यात नियुक्तीचे वयोमर्यादा खुल्या वर्गासाठी अडतीस वर्ष आणि मागासवर्गीयासाठी त्रेचाळीस वर्ष अशी असताना निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष असे ही बाब अत्यंत अव्यवहार्य असल्याकडेही याकडे लक्ष वेधण्यात आलेले आहे. तेव्हा निवृत्तीचे वय साठ करण्याची मागणी राज्य सरकारी कर्मचारी आंदोलनात्मक पवित्र्यात दिसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन केल्यानंतरही जर निवृत्तीचे वय, सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न साठ वर्ष झाल्यास सर्व राज्य कर्मचारी आंदोलनाच्या पवित्र्यात दिसून येत आहेत. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.